Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. आज लढलो तर टिकलो, नाहीतर संपलो. दीपक केदार. भीमसैनिक बचाव राज्यव्यापी आंदोलन एकोणतीस जुलै दोन हजार बावीस. प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी, तहसील कार्यालयासमोर आंदोलन. दंगलखोरांना क्लीन चिट, मुख्यमंत्र्यांचे एकशे पंचवीस गुन्हे रद्द, गृहमंत्र्यांच्या ठराविक जातसमूहाचे गुन्हे रद्द, भीमसैनिकांनाच शिक्षा का? जय भीमची घोषणा देत आंदोलन करणे गुन्हा आहे का? भीमा कोरेगाव पस्तीस हजार भीमसैनिक आंदोलकांवरती गुन्हे राज्य सरकारने स्वतंत्र जी आर काढून रद्द करावे. भीमसैनिक, विद्यार्थी, वृद्ध, ज्येष्ठ, महिला निरपराधांचे गुन्हे रद्द करा. तामसा नांदेड सव्वीस भीमसैनिकांची निर्दोष मुक्तता झालीच पाहिजे. कलम तीनशे त्रेपन्नचा गैरवापर थांबलाच पाहिजे. आमची कायदेशीर हत्या थांबवा. दीपक केदार, राष्ट्रीय अध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर सेना.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.